बाहुबली महेंद्र.
खासदार साहेबांच्या शुभ हस्ते, दादांच्या शुभ हस्ते, देशमुख साहेबांच्या शुभ हस्ते आजच्या ऐतिहासिक राष्ट्रीय मैदानामध्ये एक नंबरची 6 लाख रुपये रकमेची कुस्ती लावली जाते. महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातील दोन अस्सल तारे, एक अनुभवसिद्ध पलवान आहे बालारफी शेख, 2011चा महाराष्ट्र केसरी
तालुका कुस्ती संघटनेच्या वतीनं
आणि प्रबळ दावेदार महाराष्ट्र केसरीचा जो मानला जातो तो महेंद्र गायकवाड.
होणार आहे. आदर्श पैलवान
आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे, अर्जुन आव्हाड, काका पवार यांचे बड्डे आहे.
चित्र रेखाटलेलं आहे अभयदादांचं ते
आता कुस्ती चालू करायला असे विनंती करतो.
अमोल यांच्या वतीनं
सर. सर, कुस्ती चालू करा.
सर्व
असे सुवर्ण पदकाचे मानकरी प्राध्यापक अमोल साठे सर.
सन्मान करण्यात येत आहे.
साठे सर, कुस्ती चालू करा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस अभय दादा जगताप यांच्या अभिषेक चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आज भारतातलं टॉपचं असं कुस्ती मैदान महाराष्ट्राच्या पावन मातीमध्ये आणि आता शेवटची कुस्ती तर एक नंबरची 6 लाख रुपये रकमेची खासदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये, मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये
चला लवकर.
एका पैलवानानं चित्र रेखाटलेला आहे थोरात पैलवाननी, बरोबर का?
सलामी
अभयदादा जगताप यांचा मध्यभागी आहे देशाचे नेते आदरणीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब. एका साईडला पैलवान आहे त्याला.
या ठिकाणी
दादांना विनंती आहे, आपण आखाड्यावरती
देशाच्या
तानाजी चौराप्पा सन्मान होणार आहे. तानाजी चौराप्पा.
आपण आखाड्यावरती थांबावा असे आपल्याला विनंती आहे. अभय सिंह दादा, आपण आखाड्यावरती थांबावा असे विनंती आहे. आणि कुस्ती चालू करा.
साठे सर,
साठे सर, साठे सर, कुस्ती चालू करा. आणि या मंचाच्या समोरली खाली बसा, आखाड्याजवळ उभा असणार.
चला.
साठे सर, कुस्ती चालू करा. दोन मानवी वाघ गुरगुरायला लागले एकमेकावरती. इथले खाली बसा. आता शेवटची कुस्ती आहे. बसा खाली इथली सगळे बसा. तरुण मित्रांना विनंती आहे, बसा खाली इथे.
विनंती, विनंती म्हणतो, समोरचे उभा राहिलेले, उभा राहिलेले जरा बसून घ्या.
याच केला होता आताच.
बसून घ्या आता.
अभय दादांच्या चेहऱ्यावरती एक आनंदाचं तेज आहे. ऋषीभैयाच्या चेहऱ्यावरती आनंदाचं तेज आहे. गेली महिनाभर
पंच तुम्हीच थांबायचं भैया.
या मैदानाचं नियोजन आणि संयोजन चालू होतं. मग ह्याच्या बरोबर नको, त्याच्या बरोबर. प्राध्यापक अमोल साठे सर दोघांना सूचना करतात. दोन पंच असणार आहेत, अभय सिंह दादा आणि प्राध्यापक अमोल साठे दादा. दोघं दोन्ही पलवांना शुभेच्छा देतात. याच महाराष्ट्राच्या मातीत भेटवून या तारे.
आणि त्या दोन्ही पेक्षा अभयदादाच मोठे दिसतात. आज दोन पहाड भेटले.
आणि
हजारोंच्या नजराने पटकारला त्या महेंद्रानं.
मजबूत केलेलं एकदा बजरंग बलीचा.
जय जयकार करूया. बोला बजरंग बली की पवन पुत्र हनुमान की खरंच अभय दादा, आपण किमया केली.
जय. जय.
एका छोट्याशा खेडेगावात अखंड महाराष्ट्रातली कुस्ती क्षेत्रातली मंडळी आणली. आज तीन महाराष्ट्र केसरी.
अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पट्टा येतो.
तीन महाराष्ट्र केसरी आज मैदानात लढले, पृथ्वीराज पाटील, हर्षवर्धन सदगीर आणि हा बालारती शेख.
आणि खालचाही अर्जुन पुरस्काराचे मानकरी गणपत आंदळकरांचा पट्टा.
घुटना बाहुबली महेंद्र गायकवाड.
गणपत आंदळकरांनी ज्या पैलवानाला तयार केला, 1960 सालचे हिंद केसरी, 1962 सालचे एशियन विजेते आणि
आणि एक तर्फी विजय संपादन केला.
पत्रकार
महेंद्र गायकवाड घुटना डावावरती विजय झालेला.
अमोल साठे सरांचा सन्मान राहिलेला आहे, त्यांचा सन्मान घ्या. मगाशी सांगितलं, सूचना केल्या थोडासा.
एक ऐतिहासिक भव्य आणि दिव्य कुस्ती मैदान घेऊन सुंदरतेनं पार पडल्याबद्दल अभय दादा यांच्यावरती प्रेम करणाऱ्या सर्व तरुण मित्रांचं, मान्यवरांचं, या मैदानासाठी गेली 8-10 दिवस, महिनाभर कुस्ती घेणारा.